बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी नियुक्त SIT मधील काही अधिकाऱ्यांसंदर्भात भाजपा आमदार Suresh Dhas यांनी आक्षेप नोंदवलेला आहे. बीडमधील तिघांपैकी दोघांना ताब्यात घेतलेला आहे, सूत्रांनी माहिती दिलेली आहे. 25 दिवसांनंतर या दोघांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. वाल्मिक कराड यानं गडचिरोलीमधून बदली करून बीडमध्ये आणलेला अधिकारी SIT मध्ये असल्याचं Suresh Dhas यांनी म्हटलेलं आहे. आपण पाहतोय बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी नियुक्त SIT मधील काही अधिकाऱ्यांना त्यांच्या संदर्भात भाजपचे आमदार Suresh Dhas यांनी आक्षेप नोंदवलाय. तर आपण पाहतोय आताची महत्त्वाची बातमी, बीडमधील तिघांपैकी दोघांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. 25 दिवसांनंतर दोघांना ताब्यात घेतलेलं आहे अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. अजूनही एक आरोपी फरार आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळते. बीडमधील संतोष देशमुख हत्येप्रकरणी एक मोठी अपडेट समोर आली आहे. फरार 3 आरोपींपैकी दोघांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांच्याकडून. विष्णू, काय अधिकचे अपडेट्स आहेत? 3 आरोपी फरार होते आणि त्यातल्या दोघांना अटक झाल्याची माहिती मिळते.
खरं तर पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळते, सूत्रांकडून ही माहिती मिळते. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये 3 आरोपी मागील 25-26 दिवसापासून फरार होते, त्यापैकी दोघांना ताब्यात घेतल्याची माहिती आहे. प्राथमिक ही माहिती आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी स्पष्ट बोलल्यानंतर याला पुष्टी मिळणार नाही. खरं तर Beed जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर 3 आरोपी मागील काही दिवसापासून फरार होते आणि यांच्या मागावरती SITचे अनेक पथकं, त्याचबरोबर CIDचे देखील पथकं रवाना झालेले होते आणि त्यातूनच ही मोठी कार्यवाही झाल्याचं माहिती मिळते. खरं तर Beed पोलीस देखील या SIT आणि CID या दोन्ही पथकांना जे आहे ते सहकार्य करत आहे आणि त्यामुळे या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे दोघांना ताब्यात घेण्यात यश आल्याचं माहिती मिळते.
अगदी
तरीही अजूनही एक आरोपी फरार आहे. मात्र पकडलेल्या आरोपीपैकी कोण आहे आणि फरार कोण आहे हे पोलिसांनी अधिकृत माहिती दिल्यानंतर स्पष्ट होणार आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.
Zee 24.